नमस्कार, अ, मी किरण शिंदे आणि या माझ्या मिसेस अ, साक्षी शिंदे. अ, मूळतः मी अ, मुंबईमध्ये गोरेगाव या ठिकाणी राहतो आणि चैतन्यसृष्टी या गदरेच्या प्रोजेक्टमध्ये मी सध्या घर घेतलं आहे. जर ह्या प्रोजेक्ट प्रोजेक्टबद्दल बोलण्याचं झालं तर हा खूपच अ, विचारपूर्वक असा बांधलेला प्रोजेक्ट आहे. कनेक्टिव्हिटी खूप छान आहे. स्टेशनपासून अगदी तीन साडेतीन किलोमीटरच्या अंतरावर तो प्रोजेक्ट आहे.
आणि लोकेशन तर मला खूप आवडलं आहे. नॅचरल लोकेशन आहे. आणि असं बघायला गेलं तर ही आमची ब्लाइंड इन्व्हेस्टमेंट आहे. म्हणजे आम्ही हा प्लॉट आणि हे सगळं आम्ही ऑनलाईन हे केलं होतं, म्हणजे बुकिंग केली होती, म्हणजे न बघता. तर जेव्हा आम्ही इथे आलो तेव्हा आम्हाला असं वाटलं की पैसा वसूल. म्हणजे खरंच दात देण्यासारखं निसर्ग सौंदर्य आहे. जेव्हा हे प्रोजेक्ट बनत होते तेव्हा मला जितके वाटलं नव्हतं त्यापेक्षाही सुंदर हे घर तयार झालं आहे. क्वालिटी वाईज तर अप्रतिम. इकडच्या स्टाफचं म्हणायचं तर तुम्ही फक्त सांगा ते करून देतील. ते म्हणजे एका पायावर रेडी असतात की तुम्ही फक्त सांगा आम्ही करून द्यायला तयार आहोत. म्हणजे इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी सर्व गोष्टींचा मेळ केला आहे आणि खूप सुंदर, जसं आपण म्हणतो ना स्वप्नातलं घर कमी बजेटमध्ये आणि कमी वेळात, खूप सुंदर.
आणि विशेष म्हणजे अ, गद्रेंबद्दल सांगायचं झालं तर खूपच अ, अ, खूपच चांगलं त्यांचं व्यक्तिमत्व आहे आणि सरळ साधा माणूस आहे तो. आणि ट्रान्सपरन्सी जी असते व्यवहारामध्ये, म्हणजे खूपच ट्रान्सपरन्सी आहे त्यांच्या व्यवहारामध्ये. जे काही त्यांनी त्यांच्या साईडवर सांगितलं आहे तसं आणि तसंच तुम्हाला त्यानंतर अ, भे बघायला भेटतं. अ, त्यामुळे मी चैतन्यसृष्टीमध्ये घर घेऊन खूपच समाधानी आहे आणि माझं कोकणात घर घेण्याचं जे स्वप्न होतं ते अ, चैतन्यसृष्टी या प्रकल्पामुळे साकार झालेलं आहे.
खूपच समाधानी आहे.
त्यामुळे ज्यांना कोणाला रत्नागिरीमध्ये घर घेण्याची इच्छा असेल, मी त्यांना आवर्जून सांगेल, तुम्ही नक्कीच चैतन्यसृष्टी या गद्रेंच्या प्रोजेक्टला व्हिजिट करा. अ, माझी पूर्ण खात्री आहे, जसं माझं स्वप्न पूर्ण आलं घर घेण्याचं कोकणामध्ये, तसं तसं तुमचंही अ, घर घेण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. धन्यवाद.